गजपती, अश्वपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टवदान जागृत, अष्ट प्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव, तीर्थवैभव चॅनलच्या आजच्या या नवीन भागात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. या चॅनलच्या माध्यमातून आपण अनेक धार्मिक ठिकाणांना भेटी देत असतो, तेथील तीर्थस्थानांचं महत्त्व जाणून घेतो, तेथे दर्शन घेतो. आज एका ऐतिहासिक महत्त्वाच्या ठिकाणी मी आलेलो आहे. हे ठिकाण आहे कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ या गावातील. माझ्या मागे आपण पाहू शकता श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं तख्त या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर याच ठिकाणी उजव्या बाजूला जर बघितलं तर करवीर संस्थापिका महाराणी ताराराणी यांचं तख्त आपल्याला पाहायला मिळतं. अतिशय ऐतिहासिक या स्थानाला महत्त्व आहे. या स्थानाची माहिती या ठिकाणी या ठिकाणची व्यवस्था पाहणारे नितेश कोळी हे आपल्याला देणार आहेत. तर नितेश,
आता जर तुम्ही म्हणाल तर ह्या वास्तूला जवळजवळ जवळपास 150 वर्ष पूर्ण होऊन गेलेले आहेत. आज या वास्तूचं असं महत्त्व आहे, ताराराणी व पहिले शाहू यांच्यात दोघांच्यात काही वाद निर्माण झाला. वाद निर्माण ज्यावेळी झाला त्यानंतर मग राजा कोण होणार या दोघांच्यात वाद झाल्यानंतर या दोघांच्या मध्ये 7 वर्ष युद्ध झालं. 7 वर्षानंतर पहिले शाहू राजा झाले. त्यानंतर वारण्याचा जो तह म्हणतात तो तह झाला. तह सातारची गादी आणि कोल्हापूरची गादी.
सातारची गादी आणि कोल्हापूरची गादी, वारणेचा तह.
इथून वारणेपासून पार तंजावर पुतूर सगळे ताराराणींच्या ताब्यात असल्यासारखं तंजावरपर्यंत म्हणजे करवीर संस्थान, करवीर संस्थानला ह्यो भाग आला.
हा भूप्रदेश आला, करवीरला आला. बरोबर.
आणि करवीर संस्थानच्या माध्यमातून जी पहिली गादी इथं शिरोळमध्ये निर्माण झाली. काही कारणास्तव 1.5 वर्ष इथून कारभार चाललेला सगळा पूर्ण. आपल्या गावचं नाव शिरोळ का पडलं? ज्यावेळी आपण कर्नाटकमधून किंवा कुठल्या मोहिमेवरून ज्यावेळी आपण जातोय, मोहिमेवरून गेल्यानंतर जे त्या शिरांची मुंडकी जी आणतोय आपण, ती इथं आपण वेशीला बांधत होतो.
बर.
शिरांची ओळ म्हणजे शिरोळ.
हां.
आपला इतिहास आहे गावचा आहे.
बरं.
म्हणजे राजघराण्यासाठी कायमस्वरूपी ह्या गावानं त्याग केलेला आहे आणि प्रत्येक गोष्टीसाठी या गावानं आजही इथं मुजरा केल्याशिवाय कुठलंही काम होत नाही. तालुक्यातलं कुठलं उपोषण असू दे, चांगलं काम असू दे, काय जरी असलं, पहिला महाराजांनी मुजरा केल्याशिवाय कोणतंही काम या शिरोळ तालुक्यात आजपासून केलं जात नाही. इथनं अजूनही तीच परंपरा आमची चालू आहे आणि इथून पुढेही तशीच राहणार. राजघराण्याशी प्रामाणिक राहणार हे गाव आजही हे आहे. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये फक्त ओरिजिनल तोफा दोन ठिकाणी उडतात, एक शिरोळ आणि सातारा.
हां. हां.
ही जी तोफ आहे ती जय शिवराय तोफ आहे.
हां.
या तोफेतून एक अपघात असा घडला की कन्यागतला ज्यावेळी आपण 11 तोफाची सलामी देतोय त्यावेळी पहिल्या 5 तोफाची सलामी झाली, 6व्या तोफाला बारीक आत ठिणगी खिडकी राहिलेली, ती ठेचत असतोय आणि ते आतनं पेटत आलं.
हो. हां. हां. हां.
ज्यावेळी तो माणसानं गोळा टाकला त्यावेळी ती तोफ आतनं पेटत आली, जे उडली ते माणसाचा एवढा निम्मा भाग घेऊन नदीच्या पलीकडे जाऊन पडलेली.
हं.
त्यावेळीपासून जवळजवळ 10 ते 12 वर्ष ही तोफ बंद होती.
हां.
तोफ बंद होती. ज्यावेळी आपल्या गावचे दिनकररावजी यादव हे आमदार झाले, त्यांनी परत सरकारला विनंती केली व राजघराण्यातल्या शाहू छत्रपतींना पण विनंती करून परत आपल्या गावचा मान परत त्यांनी राखण्याचं काम केलं व आज सुद्धा आमच्या दसऱ्या आणि कन्यागतला तोफेचा मान आहे.
हां.
ओरिजिनल तोफा, ही ओरिजिनल तोफ आजही तोफेची सलामी देऊन महाराजांनी मुजरा केला जातोय.
तोफेची सलामी दिली जाते.
या गावचं वैशिष्ट्य आहे. परत या वास्तूचं जडणघडणाचं काम आता आपले छत्रपती चॅरिटेबल ट्रस्ट हे संभाजीराजे या ट्रस्टचे अध्यक्ष आहेत आणि यांच्या थोड्या कालावधीनंतर किंवा लवकरात लवकर या वास्तूचं जीर्णोद्धाराचं काम हे थोड्या दिवसात राजे व शाहू छत्रपती यांच्या माध्यमातून हे मोठ्या प्रमाणात केलं जाणार आहे व त्यांची वास्तू ही जपण्याचं काम हे त्यांनी मनावर घेतलेलं आहे व थोड्या दिवसात हे काम चालू होणार आहे.
हां. हो. हां. शिवाजी महाराजांचं जे तख्त आहे त्या तख्ताविषयी काही माहिती सांगा किंवा कशी निगा आपण राखतोय आणि ऐतिहासिक काही पुरावे या तख्ताविषयी आहेत.
रोज तख्ताविषयक ऐतिहासिक पुरावे म्हणजे Tararani साहेबांनी इथं बसून काही असे न्यायनिवाडे केलेत की त्यांची उदाहरणं आजही आम्ही देऊ शकतो लोकांनी, की काही गरिबांना त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात न्याय दिला की कुठलाही अन्याय अत्याचार या तालुक्यात होऊन दिला नाही किंवा दडपशाहीखाली कुठलाही मनुष्य इथं राहू शकत नाही.
हां. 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 हां.
स्वाभिमानानं आज सगळ्यात मोठं उदाहरण जर म्हणला तर या तालुक्याचे खासदार असू द्यात, आमदार असू द्यात, जनतेतून निवडून येणार आहेत.
हां. हां.
लोकांनी पैसे देऊन काही वेळेला निवडून आणले या तालुक्यातल्या लोकांनी.
हां. बरोबर.
असं या स्वाभिमानी तालुका आहे. त्यामुळे इथं कुठले हे काय चालत नाही.
म्हणजे स्वाभिमानाचं एक शिकवणच या तख्तानं आपल्याला दिलेलं आहे.
महाराज स्वाभिमानाचं शिकवणच तख्तानं दिलेले आहे.
चालेल नितेश, धन्यवाद आम्हाला ही चांगली माहिती दिल्याबद्दल. अवघ्या मानवजातीस ज्या युगपुरुषाने स्वाभिमानाने जगायला शिकवलं असं अजरामर व्यक्तिमत्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. तर संपूर्ण परिस्थिती विपरीत असतानाही शिवरायांनी दिलेल्या स्वाभिमानाच्या मार्गाने मार्गक्रमण करणारी रणरागिणी म्हणजे महाराणी ताराराणी. आजही त्यांच्या विचारांचे आणि पराक्रमांचे गारूड मराठी माणसाच्या मनावर आहे. त्यामुळेच त्यांनी वापरलेली शस्त्रास्त्रे, त्यांच्या वापरातील अन्य साहित्य याविषयीचेही मोठे कुतूहल सर्वसामान्यांमध्ये आहे. शककर्ते शिवाजी महाराज यांच्या वापरातील म्हणून ओळखल्या जाणाऱ्या काही वस्तूंपैकी दोन आसने म्हणजेच तख्त आज मितीस उपलब्ध आहेत. यापैकी एक तख्त कोल्हापूरच्या जुना राजवाड्यात तर दुसरे तख्त कोल्हापूर जिल्ह्यातीलच शिरोळ या तालुक्याच्या गावी आहे. साधारणपणे 1930च्या दरम्यान राजर्षी शाहू महाराज यांचे पुत्र छत्रपती राजाराम महाराज यांनी या तख्ताच्या इमारतीचा जीर्णोद्धार करून घेतला होता. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तख्ताच्या मागे शिवरायांची प्रतिमा आणि छत्रपतींचे राजचिन्ह असलेली फरशीही त्यावेळी बसवण्यात आली होती. ही फरशी आजही आपल्याला पाहायला मिळते. कोल्हापूर शहराच्या पूर्वेस 45 किलोमीटर अंतरावर शिरोळ हे गाव आहे. महाराणी ताराराणी यांच्या काळामध्ये शिरोळ हे महत्वाचे लष्करी ठाणे होते. महाराणी ताराराणी या शिरोळला आल्याचे अनेक उल्लेख आपल्याला इतिहासात मिळून येतात. यावरूनच शिरोळमध्ये असणारे हे तख्त त्यांच्या वापरातीलच होते असे म्हणावयास जागा आहे. शिवाय ताराराणींचे हे तख्त कोल्हापूरच्या राजवाड्यातील त्यांच्या अस्सल ऐतिहासिक तख्ताशी अगदी मिळते जुळते असे आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे शिरोळला आले होते का हे निश्चितपणे सांगता येत नाही. त्यामुळे शिवाजी महाराजांचे हे तख्त या ठिकाणी कसे आले, कधी आले, कुणी आणले असे प्रश्नही उपस्थित होतात. याबाबत संशोधन होणे गरजेचे आहे. मात्र कोल्हापूरच्या छत्रपतींशी संबंधित 1855 सालच्या एका ऐतिहासिक दस्तऐवजामध्ये शिवरायांच्या शिरोळ येथील तख्ताचा उल्लेख सापडतो. यावर अजूनही संशोधन होऊन या तख्ताशी संबंधित यापूर्वीचेही अस्सल दस्तऐवज शोधणे गरजेचे आहे. शिरोळ गावातील मुख्य मार्गावरच एका ऐतिहासिक इमारतीमध्ये छत्रपती शिवराय आणि त्यांच्या शेजारीच महाराणी ताराराणी यांचे तख्त आजही आपल्याला पाहायला मिळते. शककर्ते छत्रपती शिवाजी महाराज आणि मोगल मर्दिनी महाराणी ताराराणी यांची तख्ते एकाच वेळी पाहायला मिळणं ही शिवप्रेमींसाठी, इतिहासप्रेमींसाठी एक पर्वणीच म्हणायला हवी.